श्री स्वामी समर्थ. जीवनातील एक नवे पर्व, सत्य, शुद्ध मन आणि आचरण. आपण अनेकदा भौतिक गोष्टी मिळवण्यासाठी खोटे बोलतो किंवा चुकीच्या मार्गाचा अवलंब करतो. यामुळे तात्पुरता फायदा झाला तरी आपल्या मनाची आणि आत्म्याची शुद्धता नष्ट होते. श्री स्वामी समर्थांच्या कृपेचा अनुभव घेण्यासाठी आपले आचरण शुद्ध आणि मन निर्मळ असणे अत्यंत आवश्यक आहे. स्वामींच्या कृपेने जीवनात सुरू झालेले नवे पर्व हे तुमच्या सत्यनिष्ठेचे आणि आंतरिक शुद्धतेचे पर्व आहे. स्वामी नेहमी सांगतात, सत्याचा मार्ग कधी सोडू नकोस. शुद्ध मनात माझा वास आहे. नवे पर्व, सत्यनिष्ठा आणि निर्मळता. या नव्या पर्वात आपल्याला हे समजून घ्यायचे आहे की बाह्य पूजा अर्चा करण्याआधी आपले आतील विश्व शुद्ध असणे गरजेचे आहे. सत्याचे सामर्थ्य, नेहमी सत्य बोला. सत्य बोलल्याने भले तात्पुरते नुकसान झाले तरी दीर्घकाळात तेच तुम्हाला सुरक्षित ठेवते आणि तुमचे मन शांत राहते. सत्याच्या मार्गावर चालणाऱ्या भक्ताला स्वामींचा आशीर्वाद कायम असतो. आचरणाची शुद्धता, चोरी, दुसऱ्याचे नुकसान किंवा वाईट बोलणे यासारख्या अशुद्ध आचरणापासून दूर राहा. तुमचे कर्म निर्मळ असेल तर तुमच्या जीवनात आपोआप सुख, शांती नांदते. मनाची निर्मळता, दुसऱ्याबद्दल मनात द्वेष किंवा वाईट विचार ठेवू नका. मन हे स्वामींचे निवासस्थान आहे. मन शुद्ध ठेवल्यास तुम्हाला सतत स्वामींच्या सान्निध्याची अनुभूती होते. चला, आजपासून आपण आपल्या जीवनातील या नव्या पर्वात सत्य आणि शुद्ध आचरणाला महत्त्व देऊया. आतील शुद्धतेमुळेच बाहेरील जीवनात खरी शांती आणि आनंद प्राप्त होतो. हेच आपल्या जीवनातील पवित्र नवे पर्व आहे. श्री स्वामी समर्थ महाराज, तुमच्या कृपेने माझ्या आचरणात सत्य आणि मनात शुद्धता कायम राहो.